ठीक नाही हे आणि इन्वेस्टिगेशन न्यूज एक यांचं कुटुंब संप्रभात लोकांना टाकतं त्यांनाच काही कौशी क्लिअर करायचे आणि आता एक निवडणूक झाली एकाला प्रस्थापित केला आता दुसऱ्याला प्रस्तापित करण्यासाठी हा प्रयत्न आहे त्यांचा ते म्हणजे काय माहिती आहे काय आपल्याकडे एक तो प्राणी असो सरपटणारा तो कलर बदलणारा तशा पद्धतीतला विषय आहे तो त्याच्यामुळे ते काही समजत नाही मला ते मला लावणीबाई तिचं गायतं तर तसं आहे ते त्याच्याप्रमाणे तेथे कलर बदलायचे इकडे गेलो था की आम्ही राष्ट्रवादी इकडे गेलो की आम्ही भाजप दोघांचे विषय घेऊन चालायचं आणि स्वतःचं फॅमिली फक्त समजून घ्यायची फॅमिलीच्या बाहेर विचार न करणाऱ्या माणसाचं काय करू शकतो कोणी मतदारसंघाचा विकास कधी करता आला काय ना यांनी कधी पाहिलेला नाही आता हे इथे फिरता इथे फिरतात इथे फिरता काय काय बोलता काय दाखवता अरे स्वतःच्या बाहेर न जाणारे लोक ते काय मतदारसंघाचा तीस वर्ष तुम्हाला संधी दिल्यावर तुम्ही काही करू शकला नाही आहे माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्यभरामध्ये जी घोडधोड चालू आहे ही पाहून चांगल्या चांगल्याचे होश उडालेला त्याच्यामध्ये ह्या भाऊला हे समजत नाही मी जाऊ कुठे त्यांच्या हे लक्षात येत नाही आहे की केलं काय पाहिजे आता मी इकडे राहिलो पाहिजे की इकडे राहिलो पाहिजे काय केलं पाहिजे कधी सांगता मी भाजपमध्ये कधी सांगता मी राष्ट्रवादीमध्ये त्यांच्यात संभ्रम तेव्हा समजत नाही चंद्रकांत पाटलांना नीतिमत्ता तरी आहे का आमदार चंद्रकांत पाटील हा पूर्वी शिवसेनेचा अध्यक्ष होता नंतर निवडणुकीमध्ये अपक्ष उभा राहिला शरद पवार साहेबांच्या मदतीने त्याने मदत तो निवडून आला नंतरच्या कालखंडामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गेला त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये आता माननीय शिंदे साहेबांकडे त्यांनी प्रवेश केला नेमक्या के किती वेळा कोणाचे हिशा नवरे बदलवले तू कुणाला बोलतो तसा तुझी नियत आहे तुझी नीतिमत्ता आहे का ज्या राष्ट्रवादीच्या बळावर तू निवडून आलं त्यांना टांग मारून तू परत म्हणतो मी उद्धव बाळासाहेब आहे नंतर म्हणतो मी आता शिंदे साहेबांचा नेमका आहे कुणाचा सरड्यासारखा रंग तू बदलतो का मी बदलतो मी तर अजून कुठल्याच पक्षात गेलो राईट टू इन्फॉर्मेशन